पुढं मग त्याला ते व्ह्यू आहे ना, तो दुसरं कोणत्या गाडी येत नाही, असं या गाडीत येतो माझ्या वाट. बस ही तोपर्यंत घेतो आपण शेकाचा आनंद मस्त की बाबा शेक केला आहे की नाही बाबा? बाबा सकाळ सकाळ गावात यायला कसं वाटतं बरं आपल्या गावाकडं? बरं वाटतं एकदम. तर नमस्कार मित्रांनो, marathi sujit vloger 365 दिवसात चला मी झाला आहे आपला 48 दिवस. आज मला सकाळ सकाळ जायचं डायरेक्ट कारखान्यावर. तुम्ही सगळं आवरलंय, आता फक्त नाही का बप्पू फक्त पैसे घ्यायचे जायला, लगेच 8 वाजता ती बस आहे. आता वाजले 7:57, खाली 2-3 मिनटं झालं पाहिजे. तर बस उशिरा पण येते, लवकर पण येते. मग आज म्हणजे आज माझा असा अंदाज आहे उशिरा यावा, कारण की मला थोडा उशीर आला आहे, मग त्याच्या उशिरा यावा. तर काल तर आपली बस सुटली, तर मग आज चला आज जायला आपण हे घालतं प्लॅन घालतो. आता आवरलं ना सगळं, आता फक्त निघायचं. तर चला आता निघू डायरेक्ट बस स्टँडवर. मित्रांनो स्टँडवर आलो, डबल 8ची बस सुटली, आता डायरेक्ट 9 वाजता आहे की नाही बाबा? या बाबांनी सांगितलं, बाबांनी मदत केली, बाबा म्हणले आता 8ची तर गेली, आता डबल डायरेक्ट 9 वाजता फेरा बस आहे, ते फेरा बस मी जायला जमन. तर आता थांबतो थांबतो थोडे, आता वाजले 8:30, अर्धा तास थांबायचं, त्यापेक्षा डबल घरी आहे की नाही? तिथून वळती ना, तिथूनच वळती, मग डायरेक्ट आपण दूध पुढं डायरेक्ट पाथर्डी, पाथर्डीहून tisgaon आणि tisgaon direct कारखाना. बस ही तोपर्यंत घेतो आपण शेकाचा आनंद मस्त की बाबांनी शेक केला आहे की नाही बाबा? बाबा सकाळ सकाळ गावात यायला कसं वाटतं बरं आपल्या गावाकडं? बरं वाटतं एकदम. तर चला आता आली का बस निघू डायरेक्ट. मित्रांनो finally बस लागलेली, सगळी बस खालीच आहे. आज कसा कसा सुट्ट्याचा वार झाला. मित्रांनो finally पाच बस स्टँड बस लागलेली आहे. मग थोड्या वेळात पोहोचू tisgaon मध्ये डायरेक्ट. पुढं मग त्याला ते व्ह्यू आहे ना, तो दुसरं कोणत्या गाडी येत नाही, असं या गाडीत येतो माझ्या वाटते बा. तर मित्रांनो फायनल आलो मी आता मी tisgaonमध्ये. आता फक्त कारखाना जायला गाडी बघायची, पण त्याच्यात हे नाही का आपली ती लेट गेलेली आहे ना, म्हणजे टूप जे गेलेले आहेत ना, त्यासाठी मी एक ॲडॅप्टर बघतो आता. ज्या दुकानात भेटलं त्या दुकानात घेऊ, 200 रुपये एक हाय बघतो, कमी जादा करून जर झालं घेऊ त्या कांदा ॲडॅप्टर. कसं आहे माहिती आहे, जरा थोडं म्हणजे अट्रॅक्टिव्ह होतात ऑडियन्स, त्याच्यामुळे घेऊ ते आपण. चला आता ते दुकान पण उघडं आहे. तर मित्रांनो finally मला पोचून बराच वेळ झाला, म्हणजे 1 तास झाला. मी पोचलो इथं 12 वाजता. तर सगळं बॅग आपल्या बॅगमध्ये सगळं मटेरियल बाहेर काढलं, एवढं मटेरियल होतं. आपण अभ्यास करायला अपेक्षित पण नेले होते, पण आपण काय अभ्यास काय केलेलाच नाही आहे. जवळपास मी सगळे सगळे अपेक्षित नेले होते, फक्त हिंदीचे भेटलो होतं, बाकी सगळे अपेक्षित गावाकडे नेले. पण मी म्हणजे उचकून सकट नाही पाहिलं की मी म्हणजे आणलेच म्हणून. तर ती बॅग आता आवरून ठेवली. आणि मित्रांनो आपण ॲडॅप्टर घेतलं आहे 2 एम्पियरचं, लावून पाहिलं, एकदम तगडा लागत आहे. आता बरेच जण म्हणते तू आम्हाला दाखवलं नाही, तर आता मी डायरेक्ट तुम्हाला सेटअपवर दाखवणार.
खाली आपला आज आहे शुक्रवार, शनिवार, रविवार 2 दिवसात मी आता आपली सेटअप तयार करणार आहे. तर सेटअप बघा सगळ्यांनी सगळ्यांनी का असं उत्सुक राहा. कसं आहे माहिती आहे का, सेटअप एवढा तगडा बनवणार आहे मी. खाली माझे पैसे कमी येतात तरी पण मी तर म्हणजे आता जेवढं माझ्या बजेटमध्ये ना तेवढं तुम्ही चांगला बनवणार. आता जेवण वगैरे केलं, एवढे फिट केलं. आता ना आता मला म्हणजे आज प्रॅक्टिकल होतं माझं, म्हणजे मी टायमाला पण पोहोचलो, पण आज मी हटकून प्रॅक्टिकल गेलेलो नाही. खूप माहिती आहे का, कारण माझं म्हणजे पहिलाच अभ्यास भरपूर राहिलेला आहे आणि कालच्या व्हिडिओची एडिटिंग करायची, नंतर अपलोड करायचं आहे, नंतर मग अभ्यासाला बसायचं आहे. तर मग इकडं आला की हेच काम आहे. गावाकडं गेलं, गावाकडं म्हणजे आपल्या व्हिडिओची कधी मध्ये हे होती, म्हणजे टाईम चुकतो काल. म्हणजे गावाकडं जाऊस मी गेलो आणि त्यापासून मी नाही का व्हिडिओ अपलोड करायचं माझा नाही का. समजा आजचा ब्लॉग आहे ना, आजचा ब्लॉग मी नाही का उद्या नाही का डायरेक्ट म्हणजे डायरेक्ट संध्याकाळी अपलोड करणार. म्हणजे असं मी टाईम मॅनेजमेंट आज होत नव्हतं गावाकडं. माझा मी नाही का राहिला आपला फक्त एक महिना, बघू शकता. आता फक्त आपला एवढा एकच महिना राहिलेला आहे. कशाचा अभ्यास करायचा, ब्लॉगिंगची डेव्हलपमेंट करायचा. एवढ्या एका महिना आपल्याला ब्लॉगिंगची डेव्हलपमेंट कशी झाली पाहिजे माहिती आहे का? ब्लॉगचे सगळे सगळे नाही का म्हणजे अपलोडिंगचा टाईम, म्हणजे ब्लॉगची म्हणजे स्क्रिप्ट, त्याची कंटेंट, ते मला फक्त एवढ्या एका महिन्यात नाही का सगळं सुधारायचं आहे. अभ्यास पण करायचा आहे, ब्लॉगिंगची सगळे कंटेंट सुधारायचे आहेत, थंबनेल सुधारायचं आहे, आणखीन त्याची मगची काय अल्गोरिदम ते पण फॉलो करायचं आहे. तर ह्या महिन्यात मला नाही का सगळ्यात जास्त काम येतं. तर मी म्हणलो होतो 1 जानेवारीपासून मी नाही का सगळं सुरुवात करणार, पण माझं म्हणजे कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, आता मी तुम्हाला आधी पण लय बार सांगितलं आहे, प्रत्येक जर एखादं काम जर होत नसलं तर ते कामाला काही ना काही कारण असतं. तर ते कारण आता तुम्ही समजून घ्या, कारण की गावाकडं गावाकडं नुसते कामं कामं कामं, ब्लॉगिंग काढायला सगळं टाईम भेटत नव्हता. पण तरी पण मी नाही का ब्लॉगिंग काढली. म्हणलं गावाकडे कंटेंट भेटन, पण गावाकडे कंटेंट भेटतोय पण कंटेंट घ्यावा कोणता ते कळत नाही. हे विषय गावाकडं. इकडं आला की इकडं कंटेंट हाय आहे, पण तोच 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 कंटेंट दाखवून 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 नाही का तुम्हाला सगळं बोर होईल. त्यासाठी मी नाही का काही नाही आता इथून पुढे डेव्हलप करीत जाणार आहे. डेव्हलप कसं करणार, आता ते सेटअप करणार आणि आपलं म्हणजे जे आपलं 365 दिवस चॅलेंज आहे ते चॅलेंज एक नाही का चार्ट बनवणार आणि दररोज एक दिवस नाही का चॅलेंज येणार, दररोज एका दिवसात चॅलेंज. ते चॅलेंज काय काय येणार आहे ना तुम्ही दररोज व्हिडिओमध्ये बघत बघत चला. तर चला आता मी घेतो सगळं आवरून आणि ते आता ठेवून देतो. कसं कसं आहे माहिती आहे का, राहत नाही का मी ठेवून देतो, हे काढतो कनेक्शन मित्रांनो, बरोबर बरोबर हिट होतं आणि याची गॅरंटी पण आहे. तर मित्रांनो आता मी काय करतो, ठेवून देतो आणि कालचा व्हिडिओ एडिटिंग करतो, अपलोड करतो आणि डबल येऊन बसतो आपल्या सिंहासनावर. माझं नाही का इंग्लिशची कशी पेपर लिहायचं सगळे राहिले आणखी. मित्रांनो मी फार मागं राहिलो आहे, जाऊन द्या आता काही नाही घेऊ आपण एवढ्या 15 मला वाटतं मकर संक्रांतीपर्यंत आपला सगळा सिलेबस म्हणजे आपला आवरून घ्यायचा आणि तिथून पुढे नुसती रिव्हिजन सुरू करायची. तर चला आता घेऊ सगळं आवरून. तर मित्रांनो पुन्हा एकदा आपला दररोजचा शेड्यूल फॉलो करीत मी डबल आलो आहे आपल्या पोस्टपाशी कालचा व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. कालच्या गावाकडे दिवसभर व्हिडिओ म्हणजे शूट केलेला हा संध्याकाळी मी अपलोड करू राहिलो.
उशीर झाला मित्रांनो, एडिट केला, थंबनेल वगैरे बनवलं, त्याच्यामुळे उशीर झाला. आणि आज दिवसभर काय मी दुपारच्यानंतर काय मी ब्लॉग शूट केलं नाही, डायरेक्ट आता इथं आलो, डायरेक्ट ब्लॉग शूट करू राहिलो. तर चला मित्रांनो, करू ब्लॉग कालचं, म्हणजे कालचा ब्लॉग करू अपलोड. लय बस होतं आणि जाऊ. मला बोर्डाचे म्हणजे इंग्लिशचे क्वेश्चन पेपर मला लिहायचे होतं. क्वेश्चन पेपर लिहायला नेमकी माझ्याकडे नाही का क्वेश्चन शीट नाही आहे. मग आता डोकं चाललं, नेमकी कशात लिहू, नेमकी वहीमध्ये लिहू इंग्लिशची का म्हणजे स्पेशल हे आणून पेपर आणून त्याच्यावर लिहू. मला तर असं वाटतं स्पेशल पेपर आणावं होता, पेपरमध्येच लिहावं. पण कसं आहे माहिती आहे का, पेपरमध्ये लिहिलं का आतापर्यंत मी कोणची क्वेश्चन पेपर म्हणजे कोणचीच क्वेश्चन पेपर पेपरमध्ये लिहिलेली नाही आहे. ती इंग्लिशची एक सब्जेक्ट राहिले त्याची जर लिहिली तर आपल्याला थोडंफार नॉलेज येईल. मग चला डोक्यात आज नाही उद्या सुरुवात करावं होतं. बघू आता जर गेलो दुकानात तर आणीन, तर घेतो आता व्हिडिओ अपलोड करून. तर मित्रांनो, आता वाजले 7:30, finally आपला कालचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे, लगेच जाऊन बघा. तर आता तर चला आता मी जातो घरी, थोडं लिहितो, लिहायला बघतो मी, घेतो लिहून, जसं होईन तसं. आता काय त्यासाठी आपण थांबवू शकत नाहीत ना. तर मित्रांनो, आता इथून पुढच्या ब्लॉगमध्ये सगळं फ्री वॉल बनणार आहे. फ्री वॉल म्हणजे कसं तुम्ही समजून घ्या, कसं आहे माहिती आहे, घाबरणार नाही आहे. आणि जे काय मी रँडमली बोलतो ना असं नॉर्मल, तेच बोलत बोलत जाणार आहे. आता हे दररोज असं सिस्टम बोलणं ते बंद करणार आहे मी, आणि दररोज जे रँडमली बोलत होतो ना तेच बोलत जाणार आहे. तर चला आज दूध घरी घेतो सगळं लिहून. तर आणखी 5 क्वेश्चन पेपर लिहायचे आहेत इंग्लिशच्या आणि फिजिक्सच्या एक लिहायची, म्हणजे आणखी 6 क्वेश्चन पेपर लिहायचे आहेत, तेवढं घेऊ लिहून. तेवढं काय आज काय नाही होणार इंग्लिशच्या, इंग्लिशच्याला भरपूर वेळ लागेल, कारण इंग्लिश सगळे वॉर फिर सगळे लिहायचे, क्वेश्चन पण लिहायचे. तर चला आता जाऊच घरी. विषय काय झाला माहिती, मी घरी चाललो पण जाता तर इथं नाही का, म्हणजे इथं आता ही टाकी आहे, हे टाकीच कोणतं नळ चालू ठेवला, परफेक्टली बंद होतो कोणी काही ना मित्र. नळच मोडला येऊ, नळच मोडलाय. पाणी भरपूर वाया जात नाही का इकडं, सगळं पाणी वाया जात आहे. टाकी मोठी आहे पण पाणी संपलं का मग त्याचं मग डबल जे येतं त्याचं मग सगळं पोपट होतं ना, म्हणजे पाणी राहत नाही ना खाली. माझा पाणी भिजला बाबा. तर चला दूध घरी, काय ते पाणी बंदच व्हायना, बांधले त्याला कोणतरी, पण ते बांधून काय होत असतं ते तर थोडी ट्यूब आहे, ट्यूब असली मग ते राहतं, पण ते कापड बांधले, कापड जाऊन तरी पाणी गहू राहिले, ते रात्रभर सगळी टाकी खाली होईल. जाऊन दे, आपण त्याला काही काही करू शकत नाही. जर परफेक्टली माहिती का ट्यूब जर असती मी बांधली असती, तिथं जर असती तर, पण ट्यूब नाही काहीच नाही, फक्त कापडाने बांधले तरी ते गळत राहते. तर मित्रांनो, finally संध्याकाळचे 10:30 आणि माझा झोपायचा टाईम झालेला आहे. दररोज 11 वाजता टायमिंग आहे, पण आज मी 10:30 वाजता झोपणार आहे, कारण उद्या लवकर उठायचं आणि जायचं आपल्या रनिंगला. तर मी माझा आजचा अभ्यास केलेला आहे, म्हणजे बायोलॉजीचे IMP topic व चॅप्टर वाईज क्वेश्चन काढले. तर माझा ते अभ्यास झालेला आहे. आता दुसरा अभ्यास करायचा होता, पण नंतर नंतर आलं. आता म्हणजे 2026 लागलं आहे, तर काहीतरी नवीन करावं. तर आता मी रनिंग सुरू करतो दररोज सकाळ सकाळ. तर आता वाजले 10:30, तर उद्याच्याला उठायचं आपल्याला एक 5 वाजता, 5 ते 6 रनिंग करायची. तिथून पुढे यायचं घरी, आंघोळ वगैरे करायची आणि डबल आपल्या सेटअपवर. तर मित्रांनो, भेटूया ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, लक्ष सबस्क्राईबरवर एक द्या आणि फॉलोवरवर एक द्या. तसं पण मी याच्या इन्स्टावर रील्स टाकायला सुरुवात करणार आहे. तर इन्स्टाला सगळ्यांनी फॉलो करा आणि आपल्या यूट्यूबच्या चॅनलला पण सगळ्यांनी सबस्क्राईब करा. तर व्हिडिओच्या ब्लॉगमध्ये तोपर्यंत आपला व्हिडिओ बघा, जो कॉन्फिडन्स आहे तो कॉन्फिडन्स असा स्ट्रॉंग ठेवा, जेणेकरून आपले नवीन नवीन ब्लॉग बघायला तुम्हाला क्युरियोसिटी वाढेल. तर भेटून ब्लॉगमध्ये, चला बाय बाय.